इरई नदी ही चंद्रपूर शहरालगत असून सरासरी सात किलोमीटर ती शहराला समांतर वाहते. सन दोन हजार तेरा, दोन हजार वीस तसंच दोन हजार बावीसमध्ये इरई नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला होता. मात्र इरई नदीला पूर आल्यानंतर व धरणाचे सर्व गेट उघडल्यानंतरही काही भागात गत वीस वर्षात कधीही पाणी पोहोचलं नाही, असा एम आर सॅकचा अहवाल आहे. त्यामुळं वास्तविक स्थिती लक्षात घेऊन प्रात्यक्षिक सर्वेक्षण होणं आवश्यक आहे. केवळ कागदोपत्री आणि जुजबी सर्वेचा आधार घेतला तर शहराचं नुकसान होईल आणि अवैध बांधकामं वाढतील. त्यामुळे संबंधित यंत्रणेनं पुन्हा एकदा वस्तुस्थितीदर्शक सर्वेक्षण करावे, अशा सूचना राज्याचे वने व सांस्कृतिक कार्य, मत्स्यव्यवसाय मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिल्या. नागपूर इथं हरिसिंग वनसभागृहात इरई नदी पूर नियंत्रण रेषा निश्चितीबाबत आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी चंद्रपूर जिल्हाधिकारी विनय गौडा, जे सी जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता पद्माकर पाटील, चंद्रपूर महानगरपालिकेचे आयुक्त विपिन पालिवाल आदी उपस्थित होते. पूररेषा दर्शक नकाशानुसार चंद्रपूर शहरातील निळी पूररेषा बाधित क्षेत्र हे सुमारे चारशे पन्नास हेक्टर आर आहे. चंद्रपूर शहर हे तिन्ही बाजूंनी जंगलानं वेढलेलं असल्यानं शहराच्या विकासासाठी हेच क्षेत्र शिल्लक आहे. आता या क्षेत्रातील विकास परवानग्या थांबवण्यात आल्यामुळं या क्षेत्रात अनधिकृतपणे बांधकामं सुरू झाली आहेत. कोणत्याही नदीची पूररेषा ठरवणे ही पाटबंधारे विभागाच्या अधिकार क्षेत्रातील बाब असून त्यासंबंधी सर्वेक्षण करणे, प्रतिकृती अभ्यास करणे, नकाशा तयार करणे व मंजूर करणे ही पाटबंधारे विभागाची जबाबदारी आहे. नदीच्या पूररेषा संदर्भानं सर्वेक्षण आणि प्रतिकृती अभ्यास करणे ही बाब चंद्रपूर महानगरपालिकेच्या अधिकार क्षेत्रातील नसून याबाबत शासनाकडून कोणतेही अधिकृत आदेश प्राप्त नाहीत. मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी बैठकीच्या अनुषंगानं दोन ऑगस्ट दोन हजार तेरा व पंधरा जुलै दोन हजार बावीस रोजी इरई नदी पूररेषेचा मायक्रोवेव्ह सॅटलाईट डाटा तसंच नकाशा प्राप्त करण्याकरिता एम आर सॅक नागपूर यांना शुल्क अदा करण्यात आले आहे. एम आर सॅकचे संचालक यांच्याकडून प्राप्त नकाशानुसार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी मुनगंटीवार यांना पूररेषेबाबतचा अहवाल सादर करण्यात आल्याची माहिती चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या वतीनं देण्यात आली.